नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV nine express. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण मनोज जरांगे पाटलांनी अगदी विषारी करून टाकले आणि मनोज जरांगे पाटलांनी वेगवेगळ्या जाती, धर्म या सगळ्या गोष्टीला इतका हात घातलाय की लोकांना आता एकमेकांच्या जातींमध्ये द्वेष भाव निर्माण झालेला आहे. एकमेकांच्या जवळ जायला सुद्धा लोक घाबरतात, अशी परिस्थिती मनोज जरांगे पाटलांनी महाराष्ट्रामध्ये करून टाकली. आणि याचा परिणाम सामाजिकदृष्ट्या तर होतोच आहे, त्याचा परिणाम राजकीयदृष्ट्या मोठ्या प्रमाणात होतोय. आपण लोकसभेला पाहिलं असेल, या सगळ्या गोष्टीचा मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम झाला आणि याचा फटका युतीला बसला आणि भारतीय जनता पार्टीला याची फार मोठी किंमत मोजावी लागली. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या बद्दल मनोज जरांगे पाटलांनी अतिशय विषारी प्रचार केला. काही कारण नाही, भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यामध्ये दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणावीस पर्यंत होतं. या सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि यावेळेस सुद्धा एक पाच चार पाच महिन्यांनी उद्धव ठाकरे सरकारमध्ये सामील झाले. सुरुवातीच्या काळामध्ये एक दोन चार महिने बाहेरून पाठिंबा शरद पवारांनी दिला होता, तो एक खडा होता मिठाचा. जे काही युतीमध्ये काही घटना होत्या, ज्यांच्या जागा जास्त त्यांचा मुख्यमंत्री, मग सेकंड त्यांचा उपमुख्यमंत्रीपद किंवा त्यांना गृह वित्त ह्या सगळ्या, पण भारतीय जनता पार्टीने शिवसेनेला याबद्दल जास्त किंमत दिली नाही. तुम्हाला जॉईंट व्हायचे तर व्हा, नाही तर होऊ नका, कारण त्यांना राष्ट्रवादीचा पाठिंबा होता. पण पर्याय नाही म्हणून उद्धव ठाकरे जॉईन झाले. हा सगळा प्रकार आपल्याला इतिहास का सांगण्याची वेळ आहे की तेव्हापासून दोन हजार चौदा ते एकोणावीस जरी उद्धव ठाकरे भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये सामील होते, यांचे मंत्री होते, मिनिस्टर होते, पण कधीच त्यांचं जुळलं नाही. आणि मग याचा तोटा दोन हजार एकोणावीसमध्ये ठरवून झाला. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमध्ये गेले आणि त्यांनी त्यांचं काय करायचं ते केलं. नंतरचा इतिहास सगळा आपल्याला पण माहिती आहे. पण मग मनोज जरांगे पाटील हे एक वादळ जे काही निर्माण केलं हे दोन हजार एकोणावीसच्या या अडीच वर्षाच्या नंतर.
खरं तर दोन हजार एकोणावीसमध्ये जे काही सरकार यांनी महाविकास आघाडीचं बनवलं तोपर्यंत मराठा समाजाचं कुठेही वादळ नव्हतं. जेव्हा एकनाथ शिंदे शिवसेनेतून बाहेर पडले तोपर्यंतही नव्हतं, पण त्याच्यानंतर जेव्हा शरद पवारांची राष्ट्रवादी फुटली त्याच्यानंतर हे वादळ तयार झालं. आणि मग जेव्हा देवेंद्र फडणवीस दोन पक्ष फोडतात, ते राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार सुरू होतं. उद्धव ठाकरेंचा पक्ष गेला, शरद पवारांचा पक्ष गेला. मग आता उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी ठरवलं की देवेंद्र फडणवीसांना अद्दल घडवायची, म्हणून हे सगळं सर्कस सुरू झाली आणि त्याचा परिणाम भारतीय जनता पार्टीला पण भोगावा लागला, हे आपल्याला मान्य करावं लागेल. पण हे कितपत आता निवडणूक झाली, लोकसभा झाली, सगळ्या मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा, आरक्षणाचा, उपोषणाचा, ह्या सगळ्या टेम्पोचा, गर्दीचा फायदा शरद पवारांना राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात झाला, त्याच्या खालोखाल काँग्रेसचा झाला आणि त्याच्या खालोखाल उद्धव ठाकरेंचा पण झाला. पण आता मराठा समाजाच्या पण एक लक्षात आले की हे सगळं फक्त राजकीय आणि हे सगळ्या फायदा जो करून घेतलाय, ह्या राजकीय पोळ्या बाजल्या मराठा समाजाच्या आडून बाण भारतीय जनता पार्टीवर मारले जातात आणि हे यांचे राजकीय पोळ्या भाजण्याचं, राजकीय बोंबील भाजण्याचं काम करतात. खरं तर मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसांनी केले आणि त्याच्यानंतर जे काय कोणी केलं असेल तर ते आता एकनाथ शिंदेंनी केलेले. ही गोष्ट अगदी पाण्यासारखी नितळ आहे, याच्यामध्ये कुठेही बेबनाव नाही, कुठेही खोटं नाही. पण निवळ काही बोललं की देवेंद्र फडणवीसांना वाईट बोलायचं, ही एक सुपारी घेऊन कार्यक्रम जेव्हा चालू होतो या लोकांना पण लक्षात आले. आता लोक रस्त्यात अमोल कोल्हेला विचारतात, बजरंग सोनवणेला प्रश्न विचारतात, कारण यांनी ओबीसी मधून आरक्षण देऊ नये याच्यासाठी अमोल कोल्हे आणि बजरंग सोनवणे यांनी टाळ्या वाजवलेल्या आहे. खरं तर अमोल कोल्हेच्या भाषणाला बजरंग सोनवणे टाळ्या वाजवतात ते आणि या सगळ्या लोकांना सपोर्ट मनोज जरांगे पाटलांचा आणि मनोज जरांगे पाटलांमुळेच बजरंग सोनवणे निवडून आले, अमोल कोल्हे निवडून आले. यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे म्हणून या लोकांनी यांना मतदान केलं. आता हे लोक मराठा समाजाच्या लोकांना पण समजले की यांनी आपले मत घेतले, पण हे आपल्या विचाराबरोबर नाही. आपल्याला मराठा समाजाला जे काही आरक्षण ओबीसीतून पाहिजे याच्या विचाराबरोबर नाहीये हे यांच्या लक्षात आलं. कारण सर्वदलीय बैठकीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी झालं किंवा काँग्रेस झालं, उद्धव ठाकरे, शरद पवार हे आले नाही आणि यांनी मराठा समाजाच्या या मागणीला समर्थन दिलं नाही. आता वारंवार या सगळ्या गोष्टी स्पष्ट झाल्या की उद्धव ठाकरे, शरद पवार किंवा काँग्रेसच्या या सगळ्या नेत्यांचं असं म्हणणं की ओबीसीतून आरक्षण मराठा समाजाला देताच येणार नाही. आणि मग आता रस्त्यावर उभं राहून अमोल कोल्हेला लोक विचारतात की तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट करा, आम्ही तुम्हाला मतं दिले, आमच्या या ओबीसीतून आम्हाला मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, या मागणीला तुमचं समर्थन आहेत का? त्यावर अमोल कोल्हे काय बोलतात ते पहा.
आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे का नाही, ती भूमिका आम्हाला कळावी. स्पष्ट बोला साहेब, स्पष्ट बोला.
साहेब, साहेब काय सांगू नका हो, साहेब साहेब सांगू नका, साहेब सांगू नका म्हणा, साहेब काय सांगू नका म्हणा, साहेब सांगू नका, समाजाचं बोला, साहेब गेला चुलीत, समाजाचं बोला. साहेब नका, साहेब नका, साहेब नाही, साहेब नाही, साहेब कोणताच नाही. तुम्ही सांगा, तुमचं काय, तुमचं विचारायला.
आम्हाला तुमचं समर्थन आहे या मुद्द्यावर. आम्ही या मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार आमच्या घरातून आम्ही काय दिवे लावायचे ते लावून निवडून दिलेत. आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा, नाही तर मराठीच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा. मग आम्ही आमचा निर्णय घेऊ. मग आम्ही आमचा निर्णय.
आता अमोल कोल्हे असं म्हणतात की मी साहेबाला विचारतो. आता लोक म्हणतात साहेब गेला चुलीत, तुम्ही आमच्या मतांवर निवडून आले, तुम्ही आमचं काय करणार आहे ते सांगा. तुम्ही साहेबांना विचारणार आहे आणि साहेब तुम्हाला सांगणार आहे. साहेबांचं आम्ही साठ वर्षाचं राजकारण पाहतोय, साहेबांनी मराठा समाजाला काहीच दिलं नाही आणि ते आताही देणार नाही. तुम्ही काय करणार आहे घोषित ते सांगा. तुम्ही साहेब साहेब सांगू नका, साहेब गेले चुलीत, आम्हाला काही घेणं देणं नाहीये. अशा प्रकारची भाषा आता आंदोलक वापरतात. ते मराठा समाजाचे आंदोलक झालं किंवा हे समर्थक झालं, बजरंग सोनवणेला पण प्रश्न विचारतात. ते बजरंग सोनवणेला खरं तर संसदेत आपण काय बोलतोय किंवा गा कुठं कशाची खिचडी करतोय, कोणता निधी कुठं वापरायचा आहे, काय कशाचं श्रेय कधी लाटायचं हेच त्या माणसाला कळत नाही. असे लोक निवडून जातात. आता तो जनतेचा विषय, जनतेने कोणाला निवडून द्यायचं कोणाला काय करायचं ते जनतेच्या बाबतीत आपण बोलणार नाही, पण लोक निवडून गेल्यावर ज्या लोकांनी तुम्हाला मतं दिले त्या लोकांना विसरतात, ही गोष्ट प्रकर्षाने दाखवायची होती. आणि विनाकारण देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत जो काही बागोल बुवा काही झालं, जरांगेला कुणीही प्रश्न विचारला का त्यांनी जे देवेंद्र फडणवीसांचं नाव घ्यायचं, त्यांना असं करायचे, देवेंद्र फडणवीसांना तसंच करायचे, जातीत भांडणं लावायचे. देवेंद्र फडणवीसांचा काय संबंध? हे लोक तुम्हाला सपोर्ट करत नाही, शरद पवार सपोर्ट करत नाही, उद्धव ठाकरे सपोर्ट करत नाही, नाना पटोले करत नाही, पृथ्वीराज चव्हाण करत नाही, आणि शिव्या बाकी तुम्ही देवेंद्र फडणवीसांना देणार. तुम्हाला कुठलाही प्रश्न विचारला का त्याचं उत्तर तुमच्याकडे देवेंद्र फडणवीस आहे. म्हणजे तुम्हाला शंभर प्रश्न विचारले का त्याचं उत्तर देवेंद्र फडणवीस आहे. ही गोष्ट महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा आता समजली आहे. आणि त्यावरच जे काही देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिले आणि म्हटले, त्यांनी काय म्हटले बघा.
जरांगे पाटलांचं माझ्यावर विशेष प्रेम आहे, पण हे देखील मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की राज्याचे सगळे अधिकार हे मुख्यमंत्र्यांकडे असतात. इतर सगळे मंत्री मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या अधिकारांवर त्या ठिकाणी काम करत असतात. आणि मी तर त्याच्या पुढे जाऊन म्हणेन, कारण शिंदे साहेब आणि मी एकत्रितपणे काम करतो, शिंदे साहेबांना पूर्ण पाठिंबा आणि पाठबळ माझं आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर माझं मत असं आहे की त्यांनी शिंदे साहेबांना विचारावं. आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींनी जर असं म्हटलं की मराठा आरक्षणाकरता कुठलाही निर्णय घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मी थांबवला, तर त्या क्षणी माझ्या पदाचाही राजीनामा देईल आणि राजकारणातनं देखील निवृत्त होईल. याचं कारण एक लक्षात ठेवा, आजपर्यंत मराठा समाजाकरता जे काही निर्णय झाले ते एक तर मी केले, नाहीतर शिंदे साहेबांनी केले आणि शिंदे साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे मी उभा राहिलेलो आहे. त्यामुळे अशा प्रकारे जाणीवपूर्वक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न अतिशय अयोग्य आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, शिंदे साहेबांनी जर या ठिकाणी सांगितलं की मराठा आरक्षणाकरता त्यांना निर्णय घ्यायचा आहे आणि त्या निर्णयामध्ये मी अडथळा निर्माण केलाय, मी निर्णय होऊ दिला नाही, त्या क्षणी राजीनामा देईल आणि मी राजकारणाचा संन्यास देखील घेईल.
देवेंद्र फडणवीसांनी आता स्पष्टपणे सांगितले की जर मुख्यमंत्री राज्याचे एकनाथ शिंदे आणि त्यांना मराठा समाजाच्या बाबतीत काही निर्णय घ्यायचा आहे आणि जर मी अडवणूक करत असेल आणि असं जर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे सांगत असतील की मला फडणवीसांची अडचण आहे, मला मराठा समाजाच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा आहे, असं जर एकनाथ शिंदे सांगणार असतील तर मी त्या दिवशी माझ्या पदाचा राजीनामा देईल आणि राजकीय संन्यास पण घेईल.
असं एकदा दोनदा नाही, दोन तीन वेळा ठासून त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्याला वेगळे अधिकार असतात आणि मुख्यमंत्री कुठल्याही त्याच्या अधिकारामध्ये कुठेही निर्णय घेऊ शकतात. सगळ्या मंत्र्यांना मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वाखाली काम करावं लागतं. या अशा प्रकारचं दादांत खोटं फक्त देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत पसरवलं जातं आणि उगाच काही कारण नसताना फक्त त्यांच्या जातीला टार्गेट करायचं, त्यांच्या पक्षाला टार्गेट करायचं, अक्षरशः त्यांच्या कुटुंबावर बोलायचं, त्यांच्या अगदी शरीरावर बोलायचं, घाण घाण वाईट वाईट शिव्या द्यायच्या. त्यावर अक्षरशः लोक सुद्धा आता कंटाळले की एकाच माणसाला वारंवार हा माणूस का टार्गेट करतोय, विनाकारण का टार्गेट करतोय. त्यांनी संघ ते पण सांगितलं, देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट त्यामध्ये काय सांगितले, एकतर मी दिलं मराठा समाजाला आणि त्याच्यानंतर एकनाथ शिंदेंनी दिलं, मराठा समाजाला कोणीच काही दिलं नाही तरी शिवाय मी खातोय. त्यावर एकनाथ शिंदेंनी सुद्धा स्पष्ट सांगितले की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये माझे अधिकार आहे आणि या सगळ्या मराठा समाजाच्या प्रक्रियेमध्ये किंवा मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या प्रक्रियेमध्ये देवेंद्र फडणवीसांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी दोन हजार चौदा मध्ये पण दिलं, दोन हजार आता चोवीस, या सगळ्या गोष्टी असताना देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करणं चुकीचं आहे हे एकनाथ शिंदेंनी पण अगदी स्पष्ट शब्दात सांगितले, ते पण पाहून घ्या.
मराठा आरक्षणाचा निर्णय घेताना जर मी थांबवलं असेल तर मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा अ, देणार आणि सगळं राजकारण देखील सोडून संन्यास घेणार.
बिलकुल अ, त्यांच्या म्हणण्यामध्ये तथ्य आहे, वस्तुस्थिती आहे. कारण मराठा समाजाला आरक्षण दे आता देताना आम्ही, मी, देवेंद्रजी आणि अजित पवार आम्ही तिघं एकत्र बसलो आणि विशेष अधिवेशन आम्ही बोलावलं. प्रत्येक मीटिंगमध्ये या ठिकाणी देवेंद्रजी होते प्रत्यक्षपणे आणि जो आपण का मराठा आरक्षण देण्याचा कायदा जो केला त्यामध्ये देवेंद्रजींची मोठी मोलाची भूमिका होती. आणि यापूर्वी देखील जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळी देखील मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली झालेलं, त्याही मी कमिटीमध्ये होतो. त्यामुळे देवेंद्रजी मराठा समाजाला विरोध करतायत असं म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे.
त्यामुळे उगाच एखाद्या माणसाला टार्गेट करायचं आणि जे कोणी तुम्हाला देणारच नाही वारंवार तुमची फसवणूक करणार, ओबीसीला एक सांगणार, मराठ्यांना एक सांगणार आणि आपल्या राजकीय पोळ्या भाजण्याचं काम करणार. त्यातून त्या लोकांचं नुकसानच होते, फायदा काही होत नाही. दोन जातीमध्ये ओबीसी मराठा यांच्यामध्ये वाद लावण्याचं पाप जरांगे पाटलांनी केले आणि त्याच्या पाठीमागं जो काही ब्रेन आहे तो शरद पवारांचा आहे. आणि जोपर्यंत शरद पवारांचं सरकार म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार राज्यात होतं, अशा प्रकारचे आंदोलन उपस्थित झाले नाही. अडीच वर्षामध्ये एक सुद्धा मोर्चा महाराष्ट्रामध्ये निघाला नाही. जेव्हा एकनाथ शिंदेचं सरकार स्थापन झालं तेव्हापासून मोर्चे सुरू झाले. या ह्या सगळ्या गोष्टी लोकांच्या लक्षात आल्या आणि तेच आपल्याला वारंवार दाखवायचं की यांचं षडयंत्र. पण आता देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट सांगून टाकले, जर एकनाथ शिंदे असं काही सांगत असतील तर मी राजीनामा देतो, पण उगाच खोटं नाटं माझी बदनामी करायची, लोकांना सांगायचं की देवेंद्र फडणवीस काही करू देत नाही, एकनाथ शिंदेंना मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायचे पण फडणवीसमुळे देता येत नाही. तीच गोष्ट देवेंद्र फडणवीसांनी अगदी स्पष्ट शब्दात क्लिअर केली आहे, ती आपण पाहिली आहे. आणि ह्या गोष्टीचा निर्वाळा एकनाथ शिंदेंनी पण केलाय की देवेंद्र फडणवीसांनी जे दिले ते महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला कोणीच देऊ शकत नाही आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचा सिंहाचा वाटा आहे, हे सुद्धा त्यातून स्पष्ट झाले. तूर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.